सँडविच बनवणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. तुम्ही ब्राऊनवाले ब्रेड घेतलेत ना तरी पण चालेल. इथे मी उकडलेला एक बटाटा घेतलेला आहे, त्याला आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. एक हिरवी मिरची, एक चमचा शिमला मिरची, एक चमचा गाजर, एक चमचा कांदा आणि एक चमचा टोमॅटो, एक चमचा व्हेज तंदुरी मेयोनीज मिक्स करून घ्यायचं. छोटा अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा ओरेगॅनो, काळी मिरी पावडर, चीज किसून घालायचं, चिमूटभर मीठ घालायचं. मी इथे ब्रेडला ना टोमॅटो सॉस लावणार आहे. तुम्ही हिरवीवाली चटणी लावलीत ना तरी पण चालेल. अशी भाजी घ्यायची आहे आणि पूर्ण ब्रेडला अशी पसरवून घ्यायची, म्हणजे लावून घ्यायची. त्याच्यावरती आपल्याला चीज घालायचं आहे. थोडी चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो आणि काळी मिरी पावडर. त्याच्यावरती हा ब्रेड ठेवायचा, बटर लावायचं आणि त्याच्यामध्ये हे सँडविच ठेवायचं आणि बंद करून घ्यायचं. आणि ह्याला दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचे. गरमागरम सँडविच तयार झालेला आहे. झटपट आपल्या नाश्त्यासाठी व्हेज सँडविच तयार आहे. नक्की एकदा तुम्ही करून बघा, मुलांना खूप आवडतं.